नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व PM किसान योजनेचा 17वा हप्ता कोणत्या तारखेला या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे? तर ही प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी लागलेली आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व PM किसान योजनेचा 17वा हप्ता कोणत्या तारखेला, किती तारखेला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, हे जी वाट या ठिकाणी शेतकरी सध्या पाहत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व PM किसान योजनेचा 17वा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ह्याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं चॅनलला वरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का इथून पुढं नवीन नवीन शेतकऱ्याविषयी ज्या नवनवीन योजना येतात त्या योजनाविषयी आपण संपूर्ण सविस्तर माहिती देत असतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तसेच PM किसान योजनेचा 17वा हप्ता कोणत्या तारखेला या ठिकाणी शेतकरीच्या खात्यावरती जमा होणार आहे हे बघूयात. तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत 2019मध्ये देशामध्ये PM KISAN Yojana चालू करण्यात आलेली होती. तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्तापर्यंत 16 हप्त्यांचे वितरण करण्यात आलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाची रक्कम दिली जाते व याच PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने म्हणजे राज्य शासनाच्या अंतर्गत नमो शेतकरी योजना महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे. तसेच PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता म्हणजेच PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता 28 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, PM किसान योजनेचा जो 16 हप्ता होता त्याच वेळेस PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचा दोन दोन हप्ते होते, म्हणजे 2 हप्त्याचे 4000 होतात, ते 4000 आणि PM किसानचे 2000 असे 6000 रुपये 28 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये एकूण जमा केलेले होते. परंतु मित्रांनो, आता हा 17वा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे आणि चौथा हप्ता जो आहे नमो शेतकरी योजनेचा तो कधी मिळणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार तसेच PM किसान योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार याची मात्र प्रतीक्षा आणखीन शेतकरी वाट बघत आहेत, त्याचीच आपण या ठिकाणी माहिती शेतकऱ्यांना सांगणार आहेत. तर नमो शेतकरी योजनेचा जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे व PM किसान योजनेचा जो हप्ता आहे या दोन्ही योजनेचे हप्ते येणाऱ्या काही दिवसातच एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाऊ शकतात अशा प्रकारचे अंदाज असून साधारणपणे जून महिन्याच्या शेवटी आठवड्यामध्ये अन्यथा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा या प्रत्येकी 2-2 हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथून पुढे पण तुम्हाला या ठिकाणी अशाच शेतकऱ्याच्या नवनवीन योजनेविषयी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. परंतु मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर या ठिकाणी आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. तर मित्रांनो, इथून मागे तुम्हाला सर्व हप्ते मिळाले का? जर कोणाला अन्यथा मिळाले नसतील त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करायचे आहे आणि ज्यांना मिळाले आहेत त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे की आम्हाला सर मिळाले आहेत.
तत्पूर्वी मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.